विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची. विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची.
म्हणजे काय का जे व्याज आपल्याला उत्पन्नात घ्यायचं नाही एनपीए झाल्यानंतर. एनपीए कधी होतो? एकशे ऐंशी दिवसानंतर खातं एनपीए जातं. थकबाकी एकशे ऐंशी दिवस झाली का आपलं खातं एनपीए जातं, तोपर्यंत थकबाकी, त्याला शब्द काय? थकबाकी. एकशे ऐंशी दिवसाच्या पुढे एकशे एक्क्याऐंशी दिवस झाले का ते खातं एनपीए जातं. एनपीए चे प्रकार किती? स्टँडर्ड, सबस्टँडर्ड, डाऊटफुल एक, डाऊटफुल दोन, डाऊटफुल तीन आणि लॉस असेट, एवढे प्रकार एनपीए चे असतात. प्रत्येकाची प्रोव्हिजन आहे. बोडके साहेबांनी मागाशी सांगितलं. आता दोन वर्षानंतर शंभर टक्के प्रोव्हिजन करायची आपल्याला. शंभर टक्के म्हणजे कवडेचं दहा लाख रुपये कर्ज दिलं होतं, आता त्याचे वीस हप्ते थकले, त्याच्यात टेबल दिलेले आहे, मी उदाहरणं दाखवलेली, वीस हप्ते थकले, बरोबर आहे, ऐंशी हप्ते आले किंवा काय मुदतीच्या आतमध्ये वीस हप्ते थकलेत, मुदत लांब आहे परतफेडीची, पण वीस हप्ते थकले, तर वीस हप्ते थकले त्यावेळेस येणे बाकी किती आहे? आठ लाख रुपये आहे. दहा लाख रुपये दिलं होतं, आठ लाखावर शंभर टक्के तरतूद आपल्याला करायची. नफा तोट्याला आठ लाख रुपये नावे टाकायचे, तेवढा नफा आपला कमी होणार आहे. लक्षात घ्या, कर्ज देताना आपण पाहिलं पाहिजे, केवायसी घेऊन फायदा नाही नुसता, केवायसी तर आपल्याला अनिवार्य आहेच, पण त्याला ओळखता आलं पाहिजे, त्याची रिपेमेंट कॅपॅसिटी आहे का. रिपेमेंट कॅपॅसिटी असेल तर आपली कर्जाची टिप्पणी आली पाहिजे. कर्जाच्या मध्ये आपण रिकमेंड केलं पाहिजे, याला दहा लाख रुपये देता येत नाहीत, चेअरमन साहेबांनी दिले, संचालक मंडळाने दिले, कर्ज थकबाकीत गेलं, पर्यायाने ते बुडीत जायला लागलं, त्याला जबाबदार कोण? आमच्यासारखा ऑडिटर संचालक मंडळाला जबाबदार धरेल. पण तुम्ही पण म्हटलं दहा लाख नाही पंधरा लाख रुपये बसतात, चेअरमन साहेबांनी वीस लाख रुपये मंजूर केले तर तुम्ही सुद्धा जबाबदार आहे. मी एका बँकेमध्ये क्लार्कला सुद्धा जबाबदार धरलं होतं. कुणाला? याच्यासाठी आम्ही अभ्यास केला पाहिजे मित्रो, तो कर्ज कसा छाननी करतात, त्याची बॉरोइंग कॅपॅसिटी किती आहे, आम्हाला त्याला किती देता येईल, त्यांनी एकोटी मागू द्या, आपण नाही देणार. मग ताळेबंद, आता कोण, मी तुम्हाला एंट्री विचारल्या होत्या, मी विसरतो कधी कधी, काय साठ वर्ष मला झाले काय, त्यामुळे साठी बुद्धी नाही म्हणतात ना, तरी तुमच्या आशीर्वादाने मी तुमच्यासमोर थोडंफार बोलू शकतो. आज महाराष्ट्रामध्ये मी चांदा तू बांधा सगळीकडे लेक्चर देतो, सी ए इन्स्टिट्यूटला लेक्चर देतो. का मी सी ए नाही, जसं चोपडे साहेब इंटर सी ए, मी सी ए नाही, परंतु दिल्लीच्या इन्स्टिट्यूटमध्ये मी पॅनलवर आहे का त्या सी एला सुद्धा मी how to do audit, what is cooperative हे इंग्रजीमध्ये मी त्यांना समजून सांगतो. परवाच माझं दोन महिन्यापूर्वी ऑनलाईन लेक्चर झालं, दोनशे सी ए उपस्थित होते भारतातले आणि चार फॉरेनचे सी ए उपस्थित होते. किती? चार फॉरेनचे सी ए उपस्थित होते. आणि मी हिंदीत बोलायला लागल्यानंतर त्यांनी सांगितलं I can't understand Hindi. मग इंग्रजीमध्ये त्यांना समजून सांगितल्यावर शेवटी सांगितलं, sir you have explain very nice what is cooperative, what is audit, I never understand, म्हणजे I doesn't know what is cooperative, I understand now what is cooperative. तसं तुम्हाला माहिती झालं पाहिजे कोऑपरेटिव्ह काय आहे. तुम्ही कोऑपरेटिव्हमध्ये जॉईन झालात, कोऑपरेटिव्हमध्ये कदाचित रिटायर व्हाल, एखाद्याचं चांगलं एक्सपोजर असेल तर तो अजून कुठेतरी जाईल. माझी सदिच्छा आहे तुम्हाला शेवटपर्यंत तुम्ही कोऑपरेटिव्हमध्ये राहिलंच पाहिजे असं काही नाही. आपली बेल झाली का? ठीक आहे, एक पाच मिनिटामध्ये आपण, कारण आपल्याला आल्या तुमचं अडीच वाजेपर्यंत होतं ना, मग आम्हाला हे समजलं पाहिजे. एंट्रीमध्ये दोन प्रकार असतात. तुम्हाला जर्नल एंट्री हा प्रकार आहे, कॉन्ट्रा एंट्री दुसरी, म्हणजे दोन बाजूला जे व्यवहार होतात त्याचा कॅशवर वगैरे काही परिणाम होतो त्याला कॉन्ट्रा एंट्री म्हणायचं. मग आमचा ताळेबंद पहिलं कॅशबुक लिहिलं पाहिजे, त्या कॅशबुकची एंट्री जनरल लेजरमध्ये गेली पाहिजे आणि त्या जनरल लेजरमधनं ट्रायल बॅलन्स तयार झाला पाहिजे. त्या ट्रायल बॅलन्समधनं नफा तोट्याला काही रकमा जातात आणि ताळेबंदाला काही रकमा जातात, बरोबर आहे. आता ज्युनियर आहेत का कोणी? एक दोन मिनिटामध्ये ज्युनियरचं मी काम सांगतो. ज्युनियर हातात करा फक्त. समीर ज्युनियर कोणीच नाही. ज्युनियर क्लर्क आहेत का? सगळे ऑफिसर्स आहेत, सगळे ऑफिसर्स आहेत. तुम्ही, तुमचं पद काय? हा तुम्ही तुम्ही हा हा मग तुम्ही मॅनेजरमध्ये मोडता का संचालकांमध्ये मोडता? हा मॅनेजर आहे, क्लर्क आहे ना. मग मी ज्युनियर म्हटल्यावर तर तुम्ही ज्युनियर आहे का मॅनेजर आहे? मॅनेजर हा अधिकाऱ्यात मोडतो, क्लर्क हा ज्युनियरमध्ये मोडतो. ज्युनियर कॉलेज नाही हा, मी सिनियर कॉलेजला पण शिकवलंय. तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना मी दोन वर्ष गेस्ट लेक्चर म्हणून शिकवलंय, मी प्राध्यापक नव्हतो. पण म्हणून मी म्हटलं ज्युनियर कोण आहेत, ज्युनियरसाठी एक दोन मी सांगतो.
तुम्हाला संगणक प्रणालीचं ज्ञान अत्यंत आवश्यक आहे. आता आपले सगळं संगणकावर आलेलं आहे. तुम्हाला कागदपत्राची निगा कशी राखावी हे समजलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही एक एस ओ पी तयार केली पाहिजे. कर्ज अर्ज कसे ठेवायचे, ठेवीचे नोंद कशी ठेवायची, ठेवीचे आलेले अर्ज कसे ठेवायचे, वेगवेगळ्या प्रकारच्या अर्जाच्या फाईल्स कशा तयार करायच्या, नियमित कर म्हणजे तुमचं जामीनकी कर्ज वेगळं, तारण कर्ज वेगळं, सोने तारण कर्ज वेगळं, ठेव तारण कर्ज वेगळं, प्रत्येकाच्या फाईल्स तुमच्याकडे असतात ना वेगळ्या, हां, त्याची निगा कशी राखायची हे तुमचं काम आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जे हिशेब लिहायचं काम आहे ते तुमचं चोख असलं पाहिजे. पैशाचा हिशेब चुकता का? आता कॉम्प्युटरवर शक्यतो चुकत नाही. कॉम्प्युटर चुकतो का? कोण म्हणतं? कुणाचं मत आहे कॉम्प्युटर चुकत नाही? हात वर करा. कुणाचं मत आहे कॉम्प्युटर चुकत नाही? सगळ्यांचं मत आहे. मला कॉम्प्युटर येत नाही, शून्य कॉम्प्युटर येतो, मला एकही बटन दाबता येत नाही, मी कधी दाबादाबी करत नाही बटनांची. कॉम्प्युटर चुकतो का? सोपा प्रश्न आहे. हसू नका, चुकलं तर चुकू द्या. या सभागृहात आपण किती जण आहेत तेवढेच हसणार आहेत आपल्याला, तर बाकीचं बाहेरून येऊन कोणी हसणार आहे? काही हरकत नाही. तुम्ही लाजताय, लाजणं किती दिवस, कधी लाजतं? हा, अनुभवाचे बोल. लग्न झाल्यावर आपल्या घरात आपण चार माणसात तांदूळ टाकून आलेली नवरी लाजते, पळून आणलेली नाही. किती जणांनी पळून आणली? सगळ्यांची लग्न झालीत असं मी गृहीत धरतो. तर लाजायचं काही कारण नाही. जे काही विचारलं नसन येत नाही येत, येतंय सांगा. शेवटी आमचं कामच आहे समजून सांगणं, बरोबर आहे? कशासाठी विचारलं होतं मी, काय विचारलं होतं प्रश्न बघा. हा कॉम्प्युटर, हा कॉम्प्युटर चुका करतो का? कशा पद्धतीनं करतो? प्लीज.
नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तर नाही, पण झिरो पॉईंट एक टक्का एखाद्या वेळेस जर काही डिफिकल्ट झालं तर.
कॉम्प्युटर चुकीचं कधीच देत नाही, परंतु कॉम्प्युटर चुकीचं कधी देतो? मी दहा टक्के ठेवलेली आहे, तुम्ही कॉम्प्युटरला अकरा टक्क्यांनी मारली. किती? कारण यांचा मित्र आहे, लंगोटी यार आहे, पहिलीपासून आम्ही बरोबर आहे. मी आलो कागदावर किती? दहा टक्के रेट. प्रत्यक्षात माझ्या लेजरला किती मारली? अकरा टक्के. कॉम्प्युटर काय करणार? कोण चुकलं? आपण चुकलो, बरोबर का नाही? मग आम्ही हे पाहिलं, पडताळणी केली पाहिजे, इंटरेस्ट रेट बरोबर भरलाय का कर्जाचा, व्याजदराचा. सर्वात महत्वाचं, तुमच्या संस्थेमध्ये जे चाललेलं आहे ते कुठल्याही मित्राला सांगायचं नाही. गोपनीयता राखली पाहिजे. गोपनीयता is most आम्ही जर आमच्या संस्थेची गोपनीयता बाहेर फेकली दिली तर आमच्या संस्थेची बदनामी व्हायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक बाबीची गोपनीयता राखलीच पाहिजे. परवानगीशिवाय, वरिष्ठांच्या परवानगीशिवाय आम्ही काहीही बाहेर माहिती सांगता कामा नये. हा, तुमचे कर्ज व्याजदर सांगा, ठेवीचे प्रकार सांगा, कर्जाचे प्रकार सांगा, परंतु जे काही तुमच्या संस्थेत चाललेले आहे, जे तुम्हाला माहिती आहे का, जे बाहेर द्यायचं नाही, बरोबर, ती राखली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही वरिष्ठांचं मार्गदर्शन घेतलंच पाहिजे. जर तुम्हाला एखादी संकल्पना समजत नसेल, तुम्हाला काही बाबी माहिती नसल्या नसाल तर तुम्ही तुमच्या वरिष्ठाला विचारा. त्याही वरिष्ठाला माहिती नसेल तर त्यांनी अतिवरिष्ठाला विचारावं, आणि अतिवरिष्ठाला माहिती नसेल तर चोपडे साहेबांसारख्या एक्सपर्टला विचारावं. पण विचारायला लाजायचं नाही. जे आपल्याला ज्ञान माहीत नाही, जे ज्ञान नाही ते माहिती करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. अज्ञान हे फार धोक्याचं आहे. अज्ञानामुळं काय झालं माहिती नाही इतिहासात, जाणार नाही आपण, पण अज्ञान हे फार धोकादायक आहे, ते आपल्याला तळागाळाला नेऊ शकतं. म्हणून अज्ञान कधीच नाही. मला फार येते हा अहंभाव, मीपणा आपल्या मनातनं काढून टाकला पाहिजे. मला येत नाही असं समजून दुसऱ्याला जर विचारलं तर दुसरा नक्कीच मदत करतो, आणि त्याच्यात त्यांचा मोठेपणा आहे आणि तुमचा मोठेपणा आहे. अरे मी साहेबाला विचारलं, साहेबांनी मला समजून सांगितलं. कारण बऱ्याच ठिकाणी साहेब असे असतात, तुला अक्कल नाही, तुला कळत नाही का, तू पगार घेत नाही का. कधीही अधिकारी जे उपस्थित असतील त्यांना मी प्लीज सांगतो, आपल्या हाताखालच्या सेवकाला, सबऑर्डिनेटला कधीही रागावू नका. तुम्ही जेवढं चांगल्या आवाजामध्ये त्याच्याशी बोलाल, जेवढं तुम्ही सामंजस्याने बोलाल, तेवढा तुमच्या संस्थेचा फायदा आहे, त्याच्यात तुमचा मोठेपणा आहे. म्हणून सिनियरला मी सांगेल, ज्युनियर सेवकावर कधीही त्यांनी जी बाब विचारली, तुम्हाला येत नसेल तर सांगा, आपण मोठ्या साहेबाला विचारू, पण रागावायचं नाही, त्याच्या शंकेचं निरसन झालं पाहिजे. आणि सर्वात शेवटचं, वेळेवर उपस्थित राहिलं पाहिजे. आपण राहतो का? राहतो, बरोबर आहे. सुसंस्कृत पोशाख यांच्यासारखा घातला पाहिजे. आम्ही बऱ्याच वेळेला टी शर्ट घालतो, गुडघ्यावर फाटलेली पॅन्ट घालतो. पहिलं गरिबीमुळं फाटायच्या, आता फॅशन झालेली. असं प्रदर्शन आपल्याला, कारण आपले आई वडील सांगतात, अरे ते काय फाटकं घातलेलं आहे, तुम्ही काय सांगता, बाबा ही फॅशन आहे, ती फॅशन संस्थेत वापरायची नाही, तुम्ही समुद्राला गेला ना तिथे वापरा. काय शिस्तबद्ध वर्तन आपलं असलं पाहिजे. चुकीचा सल्ला कुणाला देऊ नका. तुम्हाला देता येत नसेल तर तुमच्या सिनियरला विचारा, त्या कस्टमरने असं असं विचारलेले, आपल्याला त्याला योग्य मार्गदर्शन करायचं आहे. आणि त्याच्या पुढचं सर्वात महत्त्वाचं, संस्थेच्या नियमाचं पालन केलंच पाहिजे. संस्थेने जे तुमच्यासाठी सेवा नियम केले, डिसिप्लिन सांगितले, त्याचं पालन आपण केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्याकडं आज्ञाधारकपणा असलाच पाहिजे. जोपर्यंत तुम्ही आज्ञाधारक होत नाही तोपर्यंत आपण आपलं स्वतःचं नुकसान करून घेतो, शंभर टक्के आहे, बरोबर आहे. आणि शेवटचं, आपण नेहमी सकारात्मक बोललं पाहिजे. सकारात्मक ज्यावेळेस आपण बोलू त्यावेळेस आपल्याला ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते, बरोबर आहे. आपण शाळेमध्ये वाचले, नेहमी खरे नेहमी सत्य बोलावे. मुलं त्याच्या पुढे काय जोडतात? खोडील मुलं सत्याच्या पुढे असत्य बोलतात, नाही का? तर ते असं आपण नेहमी सत्य बोलावं, नेहमी खरं बोलावं. खरं बोलण्यामध्ये आपलाही विकास होतो, संस्थेचाही विकास होतो. माझ्या मते मी तुमचा एक तास घेतलेला आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे जे काही वेगळे विषय तुम्हाला माहिती करून घ्यायचे असतील तर बोडके साहेबांनी मागाशी जसं सांगितलं, आमची ऑनलाईन लेक्चर पण आम्ही ठेवणार आहोत. ज्याचा ज्याला ज्याला ज्या ज्या विषयाचं ज्ञान पाहिजे तुम्ही तुमच्या संघटनेकडे सांगा. तुम्ही सगळे सभासद आता होणारच आहात. तर ऑडिट सारखा विषय महत्त्वाचा आहे, त्याच्यात पण खूप सांगण्यासारखं आहे. आपण आता फक्त मला जो विषय दिला होता त्याच्यावर बोललो, त्याला अनुषंगिक थोडंसं वेगळं पण बोललो, परंतु हे सगळं महत्त्वाचं आहे. असं समजायचं नाही का आम्ही पतसंस्थेमध्ये दहा वर्ष काम केलो आणि आम्हाला सगळं माहिती आहे, असं नाही. मला माहीत नाही, मला माहिती करून घेण्याची गरज आहे, हे आपण नेहमी मनाशी बाळगलं पाहिजे. मला वाटतं मी बऱ्यापैकी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी अशी इच्छा आहे की तुम्हाला हे समजलं असेल आणि तुम्ही तुमच्या आचरणामध्ये नक्की आणाल आणि तुमच्या संस्थेची भरभराट तुमच्या माध्यमातून नक्कीच कराल, ही मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.